मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही बारा मोठ्याची विहीर बघून त्याचबरोबर कोटेश्वर मंदिराजवळही जाऊन आलो आणि आता आमचा प्रवास पुढचा चाललेला आहे गणेश खिंड. गणेश खिंड हे चंदन वंदन किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. तर आता आम्ही निघालो आहोत पुढच्या प्रवासाला. आता आम्ही मध्य रस्त्यात उतरलोय. हे बघा, हे कसलं पाणी रे?
पाटाचं पाणी बोर आहे.
इथं बोर आहे, पाटाचं पाणी. तर बघा, पाटाच्या पाण्यात सिद्धू आमचा हातपाय धुवायला गेला. सिद्धू धु लवकर,
पाणी पी, पाणी पी.
पाणी पी.
चेंबर आहे चेंबर. काय माझी
आणि भाऊ आले बोलायला, ए पिऊ नको पाणी म्हणून. तर सिद्धू पाणी पितोय. पोराला तहान लागली लांबूनच.
तुझं चांगलं लागते का?
माऊ, वेदू सगळी पोरं उतरले खाली. इथे चिऊला पण तहान लागली, चिऊने पण पाणी पिलं. साईडला वा, साईडला चिऊ, वेदू साईडला. बघा इथं भाऊ हातपाय, हे पाटाचं पाणी बघा, हातपाय धुवायला आणि शेतात पण जाते. बघा पूर्ण शेत पूर्ण हिरवगार आहे. थोडं उन्हामुळे पिवळं पडलं तर पाणी अख्ख्या शेतात जात. इथे बघा ह्या माऊली चिऊ वेदू. ए चला चला लवकर निघा, बस झालं. सिद्धू चल. भाऊनी उचलले पोरींना, चालले घेऊन. ए चल चिऊ, बस झालं बस झालं. प्रत्येकाला हात द्यावा लागतो चला म्हणून. गाडी येते, थांब थांब. गाडीचं दृश्य बघा किती सुंदर वाटतंय.
खिंडीत गणपतीचं मंदिर आहे म्हणून याला गणपती खिंडा म्हणतात. हा चंदन आणि हा वंदन असे दोन किल्ले पेशव्यांच्या काळात बांधले.
हे मावशी, हे बघा इथे हा डोंगर आहे. डोंगरावरती बघा बघण्यासारखे पॉइंट आहेत. सातभवानी टायगर किल्ले चंदन वंदन वन प्र पर्यटन क्षेत्र आपलं दाखवत आहे. नकाशा बघा कसा दिलाय. आता आम्ही तिथे चाललोय वरती. दर्गा शिवा महादेव मंदिर. माऊचं चाललं बघा कसलं लुटू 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 चालते एकदम. चल चल परत नाही यायचं, पाय दुखतील. चला लवकर वरती जायचं आपल्याला अजून. आमच्या आत्या बघा प्रत्येक नाताची व्हिडिओ शूटिंग करतायत. बघा इथे जायचंय. आम्ही दोघी जावा जावा खूप एन्जॉय केली, खूप मस्ती केली. आम्ही खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे व्हिडिओ काढत होतो, पण व्हिडिओ काही नीट येतच नव्हता.
हे बघा, आम्हाला टाइम झाला यायला. सगळे गेलेले वर रिटर्न यायला लागलेत. ताई आमच्या दमल्या चढून, म्हणून आता मी घेतला. हे बघा इकडे काय भारी वातावरण आहे, मस्त. रितू का खाली आली? ए थांबा थांबा थांबा,
हे बघा आम्ही एवढ्या पायऱ्या उतरून आल्या आणि पायऱ्या बघा कशा लाल आहेत दगड. आणि हे दिसले वडापाव घ्यायला तिथे थांबलेत. आबे आबे पण आणि हे पण आहेत. आता वरतं वाटतं वरती येत आहे ते.
आले.
आणि मुलं इथं चढून येत वरती अगोदरच.
पवनचक्की पण बघा ना किती जवळ आहेत. बघा एकसारखे फिरतात, हवा कंटिन्यू आहे. इथं फोटोशूट चाललाय विराजचा आणि बिचाऱ्या चिमण्या इथं उभे आहेत.
एक फोटो काढा.
आता चिऊ आणि माऊ वेदूचा चाललाय फोटोशूट इथे.
ए, आधी या दोघींचा काढा.
साईडला तू थांब, या दोघींचा फोटो का.
ए रितू थांब दोन.
हे बघ, हे बघ, हे बघ, या दोघींचं टायट. सावकाश सावकाश. आता चिऊ पण आलेली आहे. हा चिऊ त्यांच्यावरती. गांधीजींचे तीन माकडे इथं आमच्या इथे आहेत. माऊ बघा फोटो काढायसाठी तिला बसवले आणि ती झोपूनच गेली इथे. अँटिक पीस आमच्या घरातलं. उठा आता, चल उठा उठा. इथे बघा दोघींनी, इथे बघा दोघींनी, इथे बघा. माऊली इथे बघ.
काय झालं मम्मी?
झोपायचं नाही, झोपायचं नाही, चल.
मग असं का बघतेस मारक्या म्हशी?
इथे बघा अभय आलेला आहे. अरे वडापाव कुठे आहेत?
हाय की
अजून आले नाहीत वडापाव. कुठे आहेत हे दोघं भाऊ?
बनलीच नाही अजून, बनवतात.
ए सिद्धू काका कुठे?
अरे यार अभय दमला आणि सिद्धू पण आला आता इथे दमून.
भेटली का करवंद?
बघा किती दम लागलाय त्याला.
अय करवंद भेटली का?
आणि या बिचारा बाया कुठून आणलेत काय माहिती.
फोटो काढ ना माझा, चला फोटो काढू.
प्रत्येकाला फोटोच पडले.
अरे कसं मला इथंच बसत आणि
आणि इथे बघा पाणी साठवण्यासाठी आपण बघतोय इथे पाणी साठवण्यासाठी शेततळ बनवलेलं आहे. आता इथे सगळे जण जण आता सगळे इथे दमून बसलेले आहेत बघा. ह्या सासूबाई, जाऊबाई, ह्या मुली आमच्या. आणि मोठा मुलगा कुठे गेला तो बघा, सिद्धू तिथे उभा राहिलाय. तर आम्ही इथे बसलोय सगळेजण. आणि वरती बघा ढग कसे आलेत काळे. बघा पाऊस पडायची शक्यता पण नाही पडणार. आमच्या इथे नाही पडला पाऊस, बाकी दुसऱ्या गावात पाऊस पडलेले आहेत.
पप्पा कधी येतील ग?
माहिती नाही आता वडापाव बनेल तेव्हा येतील.
वडापाव बनवायला गेलेत की खायला गेलेत ग?
आता आईलाच विचार.
बनवायला टाइम लागतो बनवायला.
बघा हो चालून चालून किती दमलो रे देवा, वैताग आला आम्हाला सासू सुनाला चालून. आता तुम्हाला कंटाळा आलाय का हो?
खूप कंटाळा आला.
मला आता तुमच्यापेक्षा जास्त आलाय, जमाना झालाय, दम लागतोय लय. तर बघू शकताय तुम्ही इथं बघा, इथे एक वरती एक असं बसायला केलेलं आहे, फोटोशूट करू शकतात. आणि ह्या साईडला पण बघा आत्या चाललेत तिकडं, मी पण चालले सोबत सोबत त्यांच्या. आमचा वडापाव आताशी येतोय. हे बघा हे दोघं भाव भाव घेऊन येत आहेत. एवढं हळू चालले तर सगळे थंड होऊन जातील, लवकर या हो.
कसं काय तुम्ही लावले?
काय
मी वडापाव येऊ का पटकन?
ए शांत बसा रे. इकडे चल.
नाही, मी तिथे जाते.
आता आम्ही बघा इथे बसलेलो आहोत सगळेजण.
घाट, आता घाट बघायला जाऊया आता.
आता घाट बघायला चालू. चला बाई.
अगं मी पण चप्पल काढून आले.
सोनम मंदिरात आले. सोनम मंदिरात चप्पल काढून गेले बघा. तिला वाटलं ती मंदिरातच चालली.
पवन चक्क्यात
दाखवलंय सगळं मी.
आता सनराईज झालाय. खाली घाट आहे, मग आलो तो घाट. इथे सगळी बघत बसतात घाट. आणि हा पॉइंट. वहिनी येत नाहीत कारण की यांना भीती वाटते. हा. गाव आहे, या गावातून मगाशी आपण इकडे आलोय. या सह्याद्री पर्वत रांग. <laughs> चला वळत वडापाव संपताला
भागो भागो, पडपा सोपं चाललाय.
पचका झाला, वडापावच नाहीत भेटले,
अरे भजी भेटले.
भजी भेटले.
पाव अर्धा अर्धा घ्या, थोडा थोडा घ्या.
अरे बापरे, तुमची रिॲक्शन बघू.
भाऊ बघा काय सांगते सगळ्यांना. काय बोलताय भाऊ सांगा.
असं थोडं थोडं खावा.
थोडं थोडं खावा. हे बघा आता आलेत वडापाव, सॉरी वडापाव नाही भजीच घेऊन आलेत. आता काय करायचं? माऊ खातेस ना तू?
पाव दे ना अजून कोणाला पाव पाहिजे का?
मला पुन्हा पाव पुन्हा पाहिजे.
आवडतंय ना?
पाव पाव पाहिजे का आधी सांगून दे.
मला दे.
बघा किती छान जागी बसलोय आम्ही.
ओरड की.
मम्मी, मी खिंडीत आलो, गणेश खिंडीत.
हा बोल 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 सिद्धू बोल, मोठ्याने बोल हं.
नाही, मी नाही.
बोल ना.
वीरला सांग पहिले मग.
आय
नाही मी बोल ना, तुझ्या मम्मीला पाठवायचं आहे, तुझ्या मम्मीला पाठवायचंय म्हणून म्हणते, मोठ्याने बोल ना.
अगं माझी पाय दुखली ना.
हट, मी नाही.
अरे कर ना. हे पागलच आहे.
मम्मी मी खिंडीत आले ग.
हा ओ करा.
छी, किती झालं?
मी मोठ्याने बोलते तिकडे झूम करा.
मी नाही जात.
मोठ्याने बोलते मी.
सांग बोल, बस मी बोलणार.
मम्मी मी खिंडीत आले ग.
आता मी बोलते.
बायको येडी.
अगं थांब ना जरा, बसू दे ना.
आई, खिंडीत आलोय.
ट्रेन फॉलो करतो, ट्रेन फॉलो.
आई ग.
ते थांब असा आणि ते चक्क्या इथे उद्या.
बोल माऊ बोल.
हा, असं थांब असा.
मम्मी मी आले ग.
पाठी जावा, पाठी जावा जरा, पाठी जावा.
मागं जा जरा, मागं जा.
ए वेदू, पाठी जा.
बाटलं.
याच्यात
हा हा बस हा बस बस आणि हा कॅप ठेवा.
संध्याकाळचं बघा कसं दिसतंय. हा हा उचलतो हिला आणि त्याचा फोटोशूट चाललाय.
काय आलं काय आलं? तो किती मी तिला
बघा भाऊ फोटो काढतात दोघींचा.
अरे काय फोटो.
हे बघा भाऊंचा फोटोशूट करते सोनम. इथं सगळेजण फोटो काढतायत
चक्क्या मागच्या पाच चक्क्या आल्या.
कारण की त्यांना मागच्या पवनचक्की आल्या पाहिजेत ना, त्यासाठी फोटो चाललाय इथे काढायचा. आता आम्ही इथून निघालोय कारण की आता अंधार पण झालाय. बघा अंधार होत चाललाय. बघा आहेत माणसं आहेत अजून.
मध्ये आले कोरेगाव मध्ये.
ही वाईचं हा वाईचा इलाका आहे, हा वाईचा भाग आहे, हा कोरेगाव तालुका आणि हा ह्या साईडला राईट साईडला वाई तालुका. तुम्हाला आता एक गोष्ट सांगायचीच राहून गेली अहो. काय आहे ना, मी माझ्या सासरी आणि माहेरी दोन्ही ठिकाणी आलेली आहे. तर कसं सांगते बघा, ही वन विभागाने केलेली वेश आहे. तर बघा ह्या साईडला आले ना मी, तर मी सासरवाडीत आले म्हणजे माझ्या सासरी कोरेगाव तालुक्यात. आणि ही वेश ओलांडून मी ह्या साईडला गेले तर मी माझ्या माहेरी आले वाई तालुक्यात. तर बघा कोरेगाव आणि वाई तालुका, तिथे कोरेगाव आहे आणि इथं वाई आहे. बघा मी माहेरी सासरी दोन्ही आणि ही वेश आहे बघा अशी पूर्ण डोंगरापर्यंत वेश हे केलेली आहे, बनवली आहे. हे बघा कशी वेश बनवली आहे. माझी सासरची माणसं बघा गेली कोरेगाव तालुक्यात, मी अजून वाई तालुक्यातच आहे. आता मला जायचं आहे आमच्या माझ्या सासरी, तर आता ही वेश ओलांडून मला जावी लागेल. तर चालली मी आता कोरेगाव तालुक्यात. चला आता अंधार पण झालाय, पटकन जायचंय घरी, पोरं लहान आहेत. तर आता मी माझ्या सासरी म्हणजे माझ्या कोरेगाव तालुक्यात चाललेली आहे. तर काय आहे ना, आता आज मी खूप फिरले. बारा मोठ्याची विहीर बघितली आम्ही पहिल्यांदा, प्लस कुठलं रे ते काटे काय कोटेश्वर मंदिर बघितले, बारा मोठ्याची विहीर बघितले, कोटेश्वर मंदिर बघितले आणि आता गणेश खिंडीत आम्ही उभे आहेत.
कोटेश्वर मंदिर.
तर तुम्हाला मग कसं वाटलं आजचं, म्हणजे जो मी प्रवास केलेला आहे तो कसा वाटला ते तुम्ही मला नक्कीच सांगा. तर आम्ही आता घरी निघालो कारण की अंधार झाला, सात वाजून गेले.
बाय.
<laughs> तर मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा.
चला बाय बाय.
बाय.